नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम. आज दिनांक 5/6/2025 रोजी काल आपण कापसाची लागवड केली आणि संध्याकाळी आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने रात्रभर पाणी केलं. आज आपण तणनाशकाची फवारणी घेत आहोत. त्यामध्ये आपण ग्लायकोसेट, पेंडामेथलिन आणि स्टिकर हे द्रावण घेत आहोत. बघा, द्रावणचे आपण सुमिनार ब्रँड आहे आणि टाटाचा पेंडामिथिलिन आणि स्टिकर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण ड्रममध्ये स्वच्छ पाणी घेतलेले आहे. याच्यात मातीचे कण पडले नाही पाहिजे ह्या पद्धतीची जी आपण दक्षता घेतली. बघा शेतकरी मित्रांनो, हे जे पिवळा द्रावण दिसते याच्यात आपण 5 लिटर पाण्यामध्ये 350 ml पेंडामेथ्रिन घेतलं आहे आणि ह्या 5 लिटर पाण्यामध्ये आपण 5 पंपासाठी आपण 5 लिटर पाणी घेतलं. याच्यामध्ये चांगलं ढवळण करून घेतलं. तसेच हे 5 माप घेतले आहे एक पावचे, त्याच्यात 5 माप पाणी घेतलं आणि त्याच्यात 500 ml glyphosate आणि 25 ml sticker घेतलं आहे. ह्या पाण्यामध्ये चांगले ढवळण करून घेतले आहे वेगवेगळे. शेतकरी मित्रांनो, अति महत्त्वाची दक्षता अशी आहे की हे आपण द्रावण करताना मातीचा कण बिलकुल पडला नाही पाहिजे. तसेच स्वच्छ पाणी, पिण्यायोग्य जे पाणी आहे त्या पाण्याचा वापर करावा. त्यामुळे आपल्याला 100% रिझल्ट भेटते, तण 100% मरते. काही शेतकऱ्यांचं असा काम करतात की त्यांच्या शेतामध्ये कुठेही डोपकाड साचलेला राहतो, डबकं, त्या डबक्यातला पावसाच्या पाण्याचा वापर करतात, म्हणजे गढूळ पाणी. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना रिझल्ट येत नाही. तरी शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतो की डबक्यातला पाण्याचा वापर करू नये, स्वच्छ पाण्याचा वापर करायचा. आपण खूप महागडे औषधी घेतो, पण आपण आपल्या शेतात जाऊन आपण गलती करतो. महत्त्वाचं हे आहे की पाण्यामध्ये मातीचा कण पडला नाही पाहिजे आणि औषधी बनवताना मातीचा कण पडला नाही पाहिजे.
आणि गढूळ पाण्याचा वापर करू नये. मी हात जोडून विनंती करतो. आता आपण फवारणी कशा पद्धतीनं करताय हे आपण बघूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपले भीमराव दादा तणनाशकाची फवारणी करत आहे. पहा, फवारणी करताना आपण फवारणी केलेल्या तासामध्ये चाललं नाही पाहिजे. बघा, भीमराव दादा दुसऱ्या तासात चालत आहे आणि त्या तासामध्ये पद्धतशीर फवारणी करत आहे. फवारणी करताना फवारणी पंपाचा जो नोझल हा अति महत्त्वाचा आहे की हे जे नोझल तुम्ही बघून राहिले व्हिडिओमध्ये, हा नोझल सिंगल छिद्राचा आहे आणि अतिसूक्ष्म धुक्यात रूपांतर करतो. याच्यामुळे आपल्याला औषधीची बचत आणि पाण्याची बचत होते, तसेच पैशाची बचत होऊन राहिली आहे. पहा किती पद्धतशीर हळूहळू फवारणी करत आहे. शेतकरी मित्रांनो, अजून एक विनंती करतो की फवारणी करताना शेतकरी खूप घाई करतात, कारण की आज एकाच दिवशी फवारणी झाली पाहिजे असे त्यांना वाटतो, पण इथं आपल्याला घाई केल्यामुळे नुकसान होते. म्हणून आपण आरामशीर एक दिवसाचं काम 2 दिवसातही लांबलं तरी चालेल, पण आपण तणनाशकाची फवारणी करताना काळजीपूर्वक हळू तणनाशकाची फवारणी करावे. ज्या पद्धतीनं भीमराव दादा पहा किती पद्धतशीर हळू फवारणी करत आहे आणि पंपाची स्पीड फक्त 50% ठेवावे, हे अति महत्त्वाचे आहे. जय SRT.